अरे सोड ते, बस इकडे. तुझं नेहमीच आहे, तुला सगळं राजसाहेब जे बोलतो ते खरंच वाटतं सगळं.
अरे बाबा, आता तुला आज ना मी मनसे स्टाईलने सगळं उत्तर देणार आहेत. आज इकडे बघ, मी आज
काय मनसे स्टाईल म्हणजे काय आहे? सगळं सोशल मीडियावरती मनसे स्टाईल, मनसे स्टाईल, मनसे स्टाईल तुमचं चालू आहे.
मनसे स्टाईल आहे भाई, आमची स्टाईल आहे ती. आमचा तो बोलतो ना खळ्यांग खट्याक, ती स्टाईल आहे. आज मी ब- गमछा पण घातलाय, आज तुला सगळ्या प्रश्नांची उत्तर भेटतील. तसा आमच्या मागच्या व्हिडिओला तुम्ही जो काही रिस्पॉन्स दिलाय, धन्यवाद त्यासाठी. आज हा परत आलाय, ह्याला गेल्या व्हिडिओ सगळं सांगितलं समजावून, तरी याला आता परत उत्तर पाहिजे.
पण आता नवीन प्रश्न आलेत ना.
काय प्रश्न आहेत?
सगळ्यात पहिलं आता ते मराठी अं, माणसांनाच, आपल्या मराठी लोकांनाच परत मारायला लागले. पहिलं तर पर परप्रांतीयांना मारत होते, आता आपल्या मराठी पोरांना पण मारायला लागले.
कोणी? हां, कुठलं ते लोणावळ्याचं?
हा,
हा, मग त्याच्याबद्दल मी व्हिडिओ तर टाकलाय, तू बघितलं नाहीस व्हिडिओ वाटतं तो.
नाही बघितला व्हिडिओ.
पण म्हणजे मराठी माणसाला मारले म्हणजे काय, त्यांनी काय त्या मराठी माणसाने चूक काय केली होती? तू बघितलास पूर्ण व्हिडिओ?
अरे पण तरी पण मारणं हे सोल्युशन आहे का? पाचच्या टायमाला पण तेच आपलं बोलणं झालेलं.
अरे तू गेल्या वेळेला मला तेच सांगितलंस, आता पण तू तेच बोलतोय. मारणे मारणं हे सोल्युशन नाहीच आहे. पण मला एक गोष्ट सांग, जसं मी तुला सांगितलं, जर का तुम्ही आरे केलं तर आम्ही तुम्हाला कार्य करणारच. आता तो मुद्दा काय होता, त्या मा महाराष्ट्र सैनिकांना जाऊन तिकडे सगळ्यांना त्या मॅनेजरला सांगितलं असं असं आहे, महाराष्ट्रामध्ये मराठी बोलली पाहिजे. त्यात चुकीचं होतं काय, त्यात तो मॅनेजर काय बोलत नाही, पण हा शाणा मराठी मराठी भैया, सॉरी मराठी नाही बोलत तर मराठी भैया, कारण कसं आहे तो मराठीची बाजू न घेता त्या भैया लोकांची बाजू घेत होता ना. आता या भैया लोकांची बाजू घेऊन जर का तो बोलणार असेल तिकडे, मग त्याला मार मा- कानाखाली मारणारच. मराठी भाषेत जर कोणी आड येत असेल तर त्याला मग तो मराठी असला तरी कानाखाली मारायची. आमचं हेच ध्येय आहे.
पण असं लिहिलंय कुठे आहे की मराठी बोललं पाहिजे आपण?
असं लिहिलंय कुठं म्हणजे?
अरे आप- सगळ्यांना फ्रीडम आहे, फ्रीडम ऑफ स्पीच आहे. त्या लोक- त्या लोकांना मराठी नाही बोलायचं.
फ्रीडम नाही, महाराष्ट्रामध्ये फक्त मराठीच चालणार. फ्रीडमची गोष्ट तुम्हाला महाराष्ट्र कायदा आहे तो,
कुठे लिहिलंय असं? कोणत्या बँकमध्ये, प्रत्येक बँकमध्ये जातं ते, प्रत्येक आस्थापनात जातं ते, मराठी बोला, मराठी बोला, कुठे लिहिलंय हे सगळं?
हं. पण मराठी बोला हा कायदा आहे ना, सरकारने काढलेला आहे. दोन हजार चौदामध्ये जेव्हा मोदी साहेब निवडून आले तेव्हा त्यांनी हे रिझर्व्ह बँकने काढलेला हा कायदा आहे की ज्या ज्या राज्यामध्ये त्या त्या राज्याची भाषा चालणार प्रत्येक बँकेमध्ये. तर त्याच्यामुळे ते आता आम्हाला नका तुम्ही सांगू ते, तुम्ही मग कायद्या मग कायद्यानेच काम करतोय.
मग कायद्याने कायद्याने काम करा ना.
आता तुम्ही हे जे गोष्टी बोलताय, हे मनसे करताय, मनसे करताय, मनसे तेच करते जे बीजेपीने कायदे लागू केलेले आहेत. दोन हजार चौदाला जेव्हा आपले नरेंद्र मोदी साहेब आले निवडून, तेव्हा त्यांनी जे कायदे लावले तेच कायद्याबद्दल आम्ही बोलतोय. ते कायदे फक्त त्यांनी लावले, पण त्याची अंमलबजावणी कोणी केली नाही. ते अंब
असं वाटतं तुम्ही थोपता रे त्यांच्या अंगावरती ते कायदे.
थो मला मला एक गोष्ट सांग, हे कायदे कोणी, आता मी तुला सांगितलं, कोणी चालू केले कायदे?
दोन हजार चौदा मध्ये झाले, आरबीआयने चालू केलेले,
बरोबर, आरबीआयने चालू केले. सरकार कोणाचं होतं? चौदाला बीजेपीचं सरकार आलं, त्यांनी कायदे लावले.
बीजेपीचं.
मग तुम्ही त्यांना का नाही प्रश्न विचारत आहे? महाराष्ट्र नवनिर्माण सेना उलट त्या कायद्याचं पालन करते का सरकारच्या? मग तिथं पण तुम्हाला चुकीचं काय वाटतं आम्ही? म्हणजे तुम्हाला सरकारमधले लोक जे कायदे आणतायत, जे मराठी अ, च्या ह्याच्यामध्ये आहेत, तुम्हाला ते मराठी विरोधात जर वाटत असेल कायदे, मग तुम्ही सरकारला पण प्रश्न विचारा की का असे कायदे आणले म्हणून.
तुम्ही फक्त आम्हालाच बोलताय, आम्ही तर उलट आमच्या महाराष्ट्रामध्ये मराठी टिकायला पाहिजे म्हणून आम्ही ही गोष्टी करतोय ना सगळ्या.
तुम्ही लोक उद्या जर जाल दुसऱ्या राज्यात, तुम्ही शिकाल का ती भाषा तिकडची?
नक्की शिकेल, पण आमची पहिली गोष्ट तर आमच्या महाराष्ट्रामध्ये आमची मराठी भाषा आहे. आम्ही आम्हाला आमचं महाराष्ट्र जे आहे ते बोलतात ना, जी महाराष्ट्रात आम्ही जन्माला आलो आहे ते आमचं सौभाग्य आहे. आमच्या महाराष्ट्राला जो इतिहास आहे तो कुठल्याच राज्याला इतिहास नाही आहे आणि आम्हाला त्यामुळे महाराष्ट्र सोडून कुठे जायची गरजच पडणार नाही. हे बाकीचे लोक काय येतात इकडे, कारण त्यांना त्यांच्या त्यांच्या राज्यात नाही आहेत कामं. त्यांच्या त्यांच्या राज्यातल्या लोकांनी खरं त्यांना खरं हे सांगायचं मला महत्त्वाचा मुद्दा आहे हा, त्यांच्या त्यांच्या राज्यातले लोक जे इथे येत आहेत महाराष्ट्रात, तिकडून इकडे काय येत आहे, तिकडे कामं नाही म्हणून इकडे येतात ना. मग तिकडे कामं कोणामुळे नाही, रोजगार कोणामुळे नाही, जे सरकार आहे त्याच्यामुळे नाही ना.
म्हणजे तू बोलतोय त्यांचं त्यांचं राज्य डेव्हलप नाहीये.
डेव्हलप नाही आहे त्यांचं राज्य. डेव्हलप जर का असेल तिकडचे लोक इथं आले नसते. मग त्यांनी त्यांच्या सरकारला प्रश्न नाही विचारला पाहिजे. आम आमच्या इकडे तुम्ही येऊन आमच्या राज्यामध्ये तुम्ही काम करताय म्हणजे महाराष्ट्र डेव्हलप आमच्या मराठी लोकांनीच केलं ना, मराठी नेत्यांनीच केलं. आमच्या महाराष्ट्रामध्ये हे सगळे धंदे उद्योगधंदे आणले कोणी? हे आमच्या सरकारने आणलेत, महाराष्ट्रातल्या सरकारने आणले. तेव्हा जे काँग्रेसचं सरकार होतं त्या सुरुवातीपासून पाहतोय तेव्हा तेव्हाच महाराष्ट्रात सगळे हे नोकऱ्या वगैरे उत्पन्न झालं ना, तेव्हा ते बाहेरचे येतात ना इथे. तर त्यांच्या त्यांच्या राज्यामध्ये ते लोक नाही करत आहेत नोकऱ्या, तर त्याला सरकारला जाब विचारला पाहिजे त्यांनी. ते इथे येऊन आमच्या उरावर का बसतायत? मग तुम्ही इथे येऊन जर का आमच्या उरावर बसणार असाल तर आमची भाषा आणि आमची परंपरा ही तुम्ही आत्मसात करा, तुम्ही जगा. तुम्ही जर का आमच्याबरोबर मराठी म्हणून राहिला तर आम्ही आम्ही पण तुम्हाला हसत खेळत आत्मसात करू, तुम्हाला आम्ही आम्ही पण तुमच्यासोबत काम करू. पण तुम्हाला जर का मराठी बोलायचं नसेल,
समजा ते लोक बोलले की बाबा आम्ही शिकू मराठी, तर तरी पण तुम्ही दादागिरी दाखवाल तर?
नक्की नक्की जसं कायदा तर आहेच ऐंशी टक्के मराठी आणि वीस टक्के परप्रांतीय, तर ते परप्रांतीय वीस टक्के आम्ही जर का त्यांना ठेवणार असू आणि ते मराठी बोलणारे पाहिजेत. ते मराठी जर का बोलणार असं आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही. आता कालची गोष्ट आहे, आम्ही सगळ्या बँकांना लेटर द्यायला गेलो होतो मनसे गोरेगाव, तर त्याच्यामुळे जिथे जिथे आम्ही पाहतोय तिथे सगळे परप्रांतीय मॅनेजर आणि त्यातले काही एक दोन मॅनेजर होते त्यांना फक्त मराठी येत होती बोलता, म्हणजे बाकीचे परप्रांतीय त्यांना मराठी येते बोलता. मग तुम्हाला जर का मराठी येते तर मग तिकडे ग्राहक जेव्हा मराठी येतात तेव्हा तुम्ही त्यांच्याशी हिंदीत का बोलता? तेव्हा मला असं वाटतं त्यांच्याशी मराठीत बोललं पाहिजे, तेवढं तरी किमान तुम्ही तोडकी मोडकी मराठी शिकली पाहिजे. आम्ही त्यांना समज पण दिला की तुम्ही जर का तोडकी मोडकी मराठी शिकली नाहीत तर मग तुम्हाला इथं तोडकी मोडकी सगळी बँक दिसणार. आणि त्यांना त्या प- पटलेलं आहे. काही लोकांना तर माहितीच नाही की आर बी आयचा हा नियम आहे म्हणून, तिकडचे लोक येऊन त्यांचे कामगार सांगतायत, माहिती नाही.
बँकवाल्यांनाच आरबीआयचा नियम नाही माहिती.
मग त्यांना मॅनेजर पदावर ठेवतो कोण? हा प्रश्न आहे ना. तुम्ही मुळात प्रश्न विचारताय ना ते कोणाला विचारताय? तुम्ही कायद्याने जर का बोलणार असाल तर तुम्ही कायद्याने त्यांना पण प्रश्न विचारा जे आम्हाला विचारतायत. आणि आमच्याकडे प्रत्येक प्रश्नाचे उत्तर आहेत जे त्यांच्याकडे नाही आहेत म्हणून ते शांत आहेत ना, आणि त्याच्यामुळे ते मार खातात. आम्ही कुठल्या बेसवर जातोय तिकडे बोलायला? जर का तुम्ही प्रेमाने ऐकणार असाल तर आम्ही तुम्हाला प्रेमाने पत्रव्यवहार करतोय, सगळ्या गोष्टी प्रेमाने तुम्ही करा, पुढे भांडणं होणारच नाही ना, वाद होणारच नाही पुढे. काल परवाची गोष्ट आहे, अविनाश जाधव यांच्यासोबत जे असतात ते पदाधिकारी, ते ठाण्याच्या शाखेमध्ये गेले होते, तिकडे मराठी काम हे होते, मॅनेजर होते, त्यांना पत्रव्यवहार केला, त्यांना सांगितलं पद्धतशीर हे मराठीत झालं पाहिजे, त्यांनी सांगितलं होईल मराठीत, नाही झालं मराठीत त्याच्यानंतर मग बघू काय होईल ते. कारण जर का तुम्हाला प्रेमाने समजून नाही कळणार असेल तर तुम्हाला आम्हाला रागातच समजावं लागेल ना. आमचा पण कुठेतरी एक बोलतात ना पारा चढणारच.
पण हे अचानक कुठे आता म्युन्सिपलचे इलेक्शन येतात म्हणून तुम्ही लोकांनी अचानक मराठी मराठी मुद्दा उचलला काय?
मराठीचा मुद्दा हा राजसाहेबांनी जेव्हापासून पक्ष सुरू झाला तेव्हापासून घेतलेला आहे.
पण आता हे मारायचं वारायचं सगळं हे एकसर आता आता नोव्हेंबरमध्ये माहिती आपल्याला इलेक्शन येते म्हणून तुम्ही हे नवीन काढलंय की?
कुठलं? मला एक गोष्ट सांग, राजसाहेबांची सभा आहे, त्याच्या अगोदर जे तू मराठीचं जे सगळं चालू होतं, मराठी माणूस मार खातोय, मराठी माणूस मार खातोय, तेव्हा कोण जात होतं? महाराष्ट्र नवनिर्माण सेना जात होती.
पण आता जरा जास्तच झालंय ना, आता दिवसेंदिवस एक आपण बघतोय व्हिडिओ, दिवसाला एक काय दहा व्हिडिओ बघतोय आपण की मारतात ते.
कसं आता आत दिवसेंदिवस आता आता राजसाहेबांनी जेव्हा राजसाहेबांनी आदेश दिलेत, राजसाहेबांनी आदेश दिल्याप्रमाणे प्रत्येक जण आपापल्या विभागात प्रभागामध्ये लेटर देत आहेत आणि त्याच्यामुळे ते जास्त आता टी व्ही चॅनलवर हे न्यूजवाले दाखवत आहेत. हे आम्ही तर आधी पण आधी पण जात होतो, आत्ता पण जातोय. जर का तू पाहिलं असेल मुंब्राचं प्रकरण असेल, तिकडे कल्याणचं प्रकरण असेल, तिकडे बदलापूरचं तो अक्षय शिंदेचं प्रकरण जे होतं कोणी पकडून आणलं? ती बदलापूरची आमची महिला होती ना, त्यांनीच पकडून आणलं. ह्या सगळ्या गोष्टी प्रत्येक गोष्टीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना सगळ्या लोकांच्या प्रश्नावर बोलते. आणि तुम्हाला असं वाटतं की मनसे मुद्दे सोडते, सगळ्या गोष्टी सोडते. आज टोल बंद झाले एवढे कोणामुळे झाले? सरकारमध्ये हे लोक आहेत, सरकारमध्ये सत्तेत येण्याच्या आधी हे लोकांचे जाहीरनामे असतात, त्याच्यामध्ये लिहिलेले असतात टोल बंद करू, पण तरी पण बंद नाही करतायत. पण आमच्या राजसाहेबांनी जेव्हा ती भूमिका घेतली तेव्हा राजसाहेबांनी सगळे टोल बंद केले. आणि आत्ता जो नय नवीन नियम ह्यांना सरकार हा नियम होता पण त्याच्यावर अंमलबजावणी होत नव्हती की टोलच्या काय मागे जी पिवळी लाईन असते तिथपर्यंत जर का गाड्या उभ्या राहिल्या तर तिकडून सगळ्या फ्रीमध्ये गाड्या सोडणार. हे लोकांना माहीत नव्हतं. एकदा राजसाहेब थांबले, त्यांनी सगळ्या गाड्या सोडल्या, तेव्हापासून लोकांना कळायला लागलं. मग आता सगळे टोलचा फायदा घेतात ना, तर यश कोणाचं आहे टोलचं? मनसेचं आहे. तर त्याच्यामुळे तू असं कसं बोलू शकतो की आता महानगरपालिकेची इलेक्शन आली म्हणून मनसे आक्रमक झाली?
अरे मग ते दिसत दिसतंय म्हणून बोलतोय.
काय दिसतं मग ते उदाहरण मला दे ना, काय दिसतंय ते.
आधी कुठे होते सगळे, आताच कसे अचानक सगळे मारायला लागले?
हे तुम्ही बोलताय, हे तुम्ही कसं आहे माहिती आहे
आम्हाला नव्हतं दिसत आधी काय, आताच आम्हाला दिसतंय रोज. कधी व्हॉट्सअप उघडलं, इन्स्टा उघडलं, युट्यूब उघडलं,
काय? मग आता प्रत्येक मीडियावाले घेतात ना ते विषय, तो आमचा लुकआउट नाहीये. मीडियावाले विषय घेणार तर आम्ही तिकडे झळकणारच आणि आमच्या परीने आमच्या गोष्टी आम्ही करतो. आम्ही जेव्हा जिकडे जातो तिकडे पोलीस येतात.
तरीही तुम्ही लोक निवडून तरीही तुम्ही लोक निवडून येत नाही.
आम्ही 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 निवडून येत नाही, आम्हाला वेळ लागेल. कसं आहे, प्रत्येक गोष्ट जी असते त्याला वेळ लागत असते. लोकांचा आत्मसात विश्वास करणं याला वेळ लागतो.
बाकीचे काय नाही करून सुद्धा निवडून येतात, तुम्ही लोक एवढं सगळं करून सुद्धा.
मला एक गोष्ट सांग, शिवसेना मला एक गोष्ट सांग, शिवसेना कधी सत्तेत आली? भाजप कधी सत्तेत आली? शिवसेना ह्याला सत्तेत येण्यासाठी पस्तीस वर्ष लागली. भाजपला सत्तेत येण्यासाठी किती वर्ष लागली? भरपूर काळ लागला, भरपूर वेळ लागला. तेव्हा कुठे जाऊन आता भाजप सत्तेत आले. आणि या सगळ्या गोष्टी आपण त्याचा विचार करत नाही. आज आपल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला किती वर्ष झाले? एकोणीस वर्ष झाले. एकोणीस वर्षामध्ये आज हा पक्ष ज्या परिस्थितीमध्ये आहे, त्या ज्या ज्या त्यांनी पाहिलेलं आहे, यश पाहिलेलं आहे, पहिल्याच टर्ममध्ये तेरा आमदार कुठल्या पक्षाचे नाही आलेले आहेत, ते फक्त मनसेने केलेले आहे. आणि त्याच्यानंतर या मोदीच्या लाटामध्ये किंवा मग ईव्हीएमच्या झोलमध्ये या सगळ्या आमच्या पक्षाला या ह्याचा सामना करावा लागतो. तो बाकीच्या पक्षांना पण फटका पडतोय. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष, शरद पवार यांचा पक्ष, आपण जर का पाहिलं असेल तर आपल्याला कळेल शरद पवार यांची खासदारकीला किती खासदार होते आणि आमदारकीला किती आमदार आले. हे म्हणजे हे निकालच जे आपण राजसाहेबांनी पण सांगितलं, हे निकाल अचंबित करणार आहेत. आणि त्याच्यामुळे हे सगळे जे बोलतात ना हुकुमशाही लावून ठेवलेले आहे भाजपने, त्या सगळ्या गोष्टीवर लोक देखील बोलतायत. आत्ता ह्या निवडणुका झाल्या, कोण खुश होतं?
बाहेर एक अगोदर
दुसऱ्यांना तुम्ही लोक बोलता ते हुकुमशाही, तुमची हुकुमशाही नाही चालू इकडे.
आमची काय हुकुमशाही चालू आहे?
हेच मराठीचं मराठीचं करणं ही हुकुमशाही नाही आहे.
काय मराठ मराठीचं करणं हे हुकुमशाही नाही, हा कायदा आहे.
तर एक इथं एक माणूस असतो, तिकडे लोक दहा जण जातात मारायला त्याला.
कोणाला कोणाला मारलं?
कोणी असू दे, बँक मॅनेजर असू, तिकडे एक असतो बँक मॅनेजर, पण तिकडे जातात दहा जण मारायला.
आम्ही त्यांना समज देण्यासाठी जातो. आम्ही आत्ता आत्तापर्यंत कुठल्याही बँकेत गेल्याच्या नंतर तिकडे चुकीचा व्यवहार केलेला नाही कुठल्याच पदाधिकाऱ्यांनी. तिकडे जर का तुम्ही नाक खुपसलं तर तिकडे मार खाणार. तुम्हाला आम्ही प्रेमाने तिकडे सांगायला येतो गोष्टी की असं असं झालं पाहिजे, मराठीत झालं पाहिजे. तुम्हाला कायदे आम्ही सांगायला येतो, कारण तुम्हाला कायद्यात कळत नाही सगळ्या गोष्टी. तुम्हाला जर का काय रिझर्व्ह बँके बँकेचे नियम तुम्हाला माहीत नाही, तुम्ही मॅनेजर पदावर तिकडे बसताय, तुम्हाला त्या गोष्टी माहीत नसेल, तुम्ही इंग्रजी आणि हिंदीमध्ये सगळ्या गोष्टी लावणार असाल, महाराष्ट्रामध्ये जर का मराठी नसेल लावत तर आम्हाला तुम्हाला तिकडे येऊन सांगणं गरजेचं आहे, कारण ते मराठी टिकण्यासाठी. आणि जर का त्यासाठी तुम्हाला असं वाटत असेल आम्ही हुकुमशाही करतोय तर ते मग तुम्हालाच लग लागो तुमचं. आम्हाला आम्हाला कळत नाही तुमच्या मनात नक्की विचार काय. आम्ही आमच्या महाराष्ट्रात आमची मराठी टिकवायची नाही का, त्यासाठी आम्ही हुकुमशाही, तुम्हाला वाटतं हुकुमशाही. जर का तुम्ही आरेला कार्य केलं तर आम्ही पण आरेला कार्यच करणार ना. तुम्ही जर का तिकडे आता बघताय ना, आता आज आम्ही तिकडे परवा गेलो, सगळं गोरेगावमधले जेवढे बँका आहेत सगळ्या बँकेमध्ये जाऊन पत्रव्यवहार केला, त्यांना प्रेमानेच सांगितलं, तिकडे काय मारहाण नाही केली. आम्ही ज्या गोष्टी आहेत ज्या झाल्या पाहिजेत ते सांगितलंय, आधी आम्ही हात जोडून सांगितलंय. आणि याच्या पुढं पण आता महाराष्ट्र नवनिर्माण सेना सांगतेय सात ते पंधरा दिवसात सगळ्या गोष्टी झाल्यानंतर हात सोडणार पण. आणि हे मनसेची स्टाईल आहे, मनसेची स्टाईल प्रत्येकाला माहिती आहे, खळ्यांकटाक होतं, आधी प्रेमाने नंतर मग रागाने. तर त्याच्यामुळे आमच्या रागाला सामोरं जायचं नसेल तर मग सगळ्या महाराष्ट्रामध्ये मराठी पाटा करा, महाराष्ट्रामध्ये सगळे जे तुम्ही आस्थापनामध्ये सगळे मराठी आणा, महाराष्ट्रात मराठी कामगार जे आहेत नोकरदार हे सगळे ऐंशी टक्के महाराष्ट्रात नोकरीवर ठेवा. आम्ही बोलणार नाही, आमची हुकुमशाही तुम्हाला दिसणार नाही. आणि आमची हुकुमशाही जी असते ना ती लोकांच्या कल्याणासाठी असते. आमची हुकुमशाही या मंत्र्यांना सोडवण्यासाठी किंवा त्या मंत्र्याच्या पोराला त्या चॉपरमधून घेऊन या, या सगळ्या गोष्टींसाठी नसते. आमची हुकुमशाही या जनतेसाठी असते.
जनता कुठे जाते मग? तुम्हाला जेव्हा वोटिंग द्यायचं असतं तेव्हा, तेव्हा तर जनताला
प्रश प्रश्न असा आहे ना, वोटिंगचं जर का तू पाहिलंस पहिल्या टर्ममध्ये जसं मनसेचे तेरा आमदार आले होते, त्याच्यानंतर जे बी जे पीने ई व्ही एमचा जो काय सूर लावलेला आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, सगळ्या प पक्षाची परिस्थिती काय झालेली आहे सगळ्या गोष्टी माहीत आहेत आपल्याला. आणि या सगळ्या आता तुला मी आमच्या बाजूचे आहे आमच्या संदेश देसाई यांना गेल्या वर्षी जेवढी मतं होती यावर्षी तेवढीच मतं आहेत. ते बोलतात मला एक तरी मत खालीवर पाहिजे. हे रा आमचे राजूदादा यांना किती मत आहेत? ह्यांना त्यांच्या गावातली मतं नाहीत, त्यांना चौदाशे पंधराशे ती मतं रासाहेबांनी प्रत्येक उदाहरणं दिलेली आहेत. हे सगळे ई व्ही एमचे झोल आहेत ना. हे कसं आहे आता ते समोर आणत नाही आहेत कारण ह्यांचं सरकार आहे, सगळ्या गोष्टी ह्यांच्या अंडर आहेत, आपण काय आणणार समोर? आणि त्याच्यामुळे लोकांचा काय विश्वास आहे ना आमच्या, आणि, आणि जरी असेल तरी लोकांना आम्हाला ओळखण्यासाठी एक वेळ लागेल आणि तो वेळ आम्हाला माहिती आहे थोडा लागणार, तो काय लागणार आणि तो जाणार, प्रत्येक पक्षाला गेला आम्हाला देखील जाणार. तर त्याच्यामुळे एक दिवस आम्ही सत्तेत नक्की बसू.
हिंदू धर्माचं ते मी जेव्हा तुला बोललेलो हिंदू धर्माचं, तरी पण मला ते स्पष्टीकरण तुझं नीट समजलं नव्हतं की नक्की तू बो आम्ही बोलतो म्हणजे जे लोक आहेत त्यांच्या मनात आहे की राजसाहेब हिंदुत्व बदलतात.
कसलं
किती लोक बोलतात राजसाहेब हिंदुत्व बदलतात, राजसाहेब एक गोष्ट बोलल्यानंतर परत ते चेंज करतात.
हिंदुत्व बदल,
ह्याच्यावरती तू काय बोलशील? पाचशे जे बोलले ते समजलंच नाही.
हिंदुत्व कुठली कुठली गोष्ट मला समजलं नाही, तुम्ही काय बोलताय.
ते जे गंगेचं उदाहरण होतं, परत ते लाकडांचं उदाहरण दिलं, परत मोदीजींचं उदाहरण दिलं की ते वंतारला जातात, परत त्यांना मग जर प्राणी आवडतात ते मग त्यांनी विचार केला पाहिजे.
हां, हम्म. बरोबर आहे, विचार केलाच पाहिजे. तुम्हाला मुळात प्रश्न असा आहे, हिंदू धर्म, आपण हिंदू धर्म घेऊन चाललोय पुढे. आपण आजपर्यंत सगळ्या रूढी परंपरा या सगळ्या गोष्टी मानल्या, सगळ्या केल्या. आजपर्यंत आपल्या आईने सांगितलं, आपल्या आजोबांनी सांगितलं, आपल्या आजीने सांगितलं, त्या गोष्टी आपण फॉलो करत आलोय. पण त्यांना आजपर्यंत कधी विचारलं का की ही गोष्ट आपण का करतो? आपला धर्म वाढवला पाहिजे, नाही असं नाही, पण त्या धर्मामुळे आपल्या समाजाला नुकसान होतंय का याचा पण आपण विचार तेवढाच केला पाहिजे. त्या धर्मामुळे, त्या धर्माच्या काही गोष्टी अशा आहेत त्याच्यामुळे आपल्या येणाऱ्या पिढीवर त्याचा काही दुष्परिणाम होतोय का? धर्मापेक्षा समोर येणारी पुढची पिढी महत्त्वाची आहे ना आपल्याला. धर्म तर काय आपण जोपासूच, आपला धर्म उलट आपल्याला चांगला ठेवण्यासाठी आपल्याला त्याच्यामध्ये बदल करणं गरजेचं आहे. कसं असतं, काळ जसा बदलतो, जशी परिस्थिती बदलते तसं आपलं प्रत्येक गोष्ट बदलावी लागते. तर धर्मातल्या ज्या परंपरा आहेत त्या देखील बदलावं लागेल. नाही बदल, आता जसं उदाहरण तुला गंगेचं देतो. आता हे गंगे नदीचं पाणी, ज्यात आपण गंगेला आपण पवित्र नदी म्हणून स्थान देतो. आज आपण प्रत्येक जण गंगेचं पाणी पितो, तिकडं गंगेचं पाणी पिल्याच्या नंतर आपण बोलतो की आपण ते ते शुद्ध पाणी असतं. पण ह्या गंगे नदीलाच ह्यांनी घाण करून ठेवले आज. ही जी सत्य परिस्थिती राजसाहेबांनी मांडली, ही परिस्थिती राजसाहेबांनी मांडल्याच्या नंतर काय बोलले हे लोक की राजसाहेबांनी धर्माला नाव ठेवलं. राजसाहेब काय बोलले, त्यांनी व्हिडिओ दाखवला पूर्ण भर सभेमध्ये की गंगेची अवस्था काय झाली आहे. आणि ह्यांनी गंगेमध्ये नमो गंगे म्हणून काय त्यांची स्कीम वाटतं, त्याच्यामध्ये करोडो रुपये करोडो रुपये खर्च केले गंगा साफ करण्यासाठी म्हणून. मग तो पैसा गेला कुठे? तुम्ही धर्माच्या नावाखाली हे तुमच्याकडून पैसे लुटायची कामं करतायत, त्यांना तुम्ही प्रश्न कधी विचारणार या सरकारला? गंगा साफ केली बोलतायत, तर मग हे जे व्हिडिओ दाखवले राजसाहेबांनी, किंवा आपण स्वतः पाहतो, आपल्याला तुला तर माहिती असेल ना गंगेची परिस्थिती काय आहे आज, पिण्यालायक तरी पाणी आहे. आणि हे त्यांच्या सरकारचे जे आहेत ना एन जी ओज, त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे गंगेचं पाणी हे आपण पिऊ शकत नाही. हे आम्ही नाही सांगत आहे किंवा राजसाहेब नाही सांगत आहे, हे सरकारमधले एन जी ओ आहेत, ते, ते कामाला लावलं सगळ्या गोष्टी, ते सांगतायत की गंगेचं पाणी आपण पिऊ शकत नाही. तो काळ होता तेव्हा जेव्हा गंगेचं पाणी आपण पिऊ शकत होतो, आत्ताचा तो काळ तसा नाहीये. का नाहीये? कारण या सरकारने ते पाणी स्वच्छ नाही ठेवलंय. हे आपण रीतिरिवाज रीतिरिवाज फॉलो करा ना.
मग आपला आपला रीतिरिवाज रीतिरिवाज फॉलो नाही करायचा आपला.
मग या सरकारला तुम्ही प्रश्न विचारा की का आमची गंगा नदी तुम्ही अशी खराब करून ठेवलेली आहे. ह्या सरकारला तुम्ही प्रश्न का नाही विचारत आहेत? या सरकारच्या विरोधात जर कोणी बोललं तर तुम्ही त्याला धर्माला बोललात म्हणून त्याला टॅग लावता, म्हणजे कोणी समाजामध्ये बोलायचंच नाही. ह्या सरकार विरुद्ध वाईट गोष्टी असेल त्यांच्या गोष्टी बोलायच्याच नाही. आता जसं नदीचं बोलतोय, आज ही मिठा नदी आपल्या मुंबईमधली एकमेव नदी आता राहिली आहे, बाकी चार नदी तर मेल्या, ती एक मिठा नदी, त्याचं काय परिस्थिती आहे ते आता मी तुला दाखवेलच, आपल्या पुढच्या व्हिडिओत तुम्हाला बघायला भेटेलच. त्या मिठा नदीची परिस्थिती म्हणजे आता ती खाडी झाली, खाडी पूर्ण.
ती आपली नदी आपल्याला जपता येत नाही. ह्या सरकारला आपण प्रश्न का नाही विचारत आहे? आपण ह्या या मुद्द्यावर बोलल्याच्या नंतर हे जे सरकारमधले I T sale असतात ना, हे लोकांना जो बोलतो ना त्याचं नाव खराब करण्याचं काम करतात की ह्या धर्माला बोलला, हा जातीला बोलला, हा ह्याला बोलला, हा त्याला बोलला, म्हणून त्याच्यामुळे ह्या कुठल्या गोष्टीवर कोण बोलत नाही. त्याच्यामुळे आपण समाज म्हणून ह्या गोष्टी सरकारला विचारणं गरजेचं आहे. आणि पुढची गोष्ट म्हणजे ते जसं मी तुला सांगितलं की राजसाहेबांनी जे सांगितलं की आपण मृत्यू झाल्याच्या नंतर जाळतो जाळतो तेव्हाची परिस्थिती वेगळी होती, कारण तेव्हा लाकडं होती, तेव्हा भरपूर लाकडं होती, माणसं कमी होती. आता जनसंख्या वाढत चालली, महाराष्ट्रामध्ये लोड झालाय. आज बघतोय आपण भरून भरून येत आहेत परप्रांतीयातून गाड्या आणि इकडे ट्रेन भ भरलेल्या येतात. तिकडून हे लोक, काही लोक असतात ते घेऊन जातात परप्रांतीयामध्ये. काही लोकांकडे पैसा नसतो, काही लोक बोलतात ना की कोण कुठला असतो तर असंच फिरत असतो, तर ते लावारीच बॉडी असते, मग त्या लोकांना जाळण्यासाठी म्हणून तिकडचे इकडे येतात. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आपण पाहिल्या तर किती लाकडं जातील. आणि असं आपण सांगितलं या भारत देशामध्ये महिन्याला किती जण मरतात, किती जणांचा जन्म होतो, या सगळ्या गोष्टीचा आपण विचार तितकाच करणं गरजेचं आहे की ह्याच्यामुळे आपल्या समाजावर काय परिणाम होईल का. आणि ह्याचा आपल्याला दुसरा ऑप्शन आहे ना की जाळायचंच असेल तर आपण ह्याच्या इलेक्ट्रिक आपल्या ज्या मशीन आहे त्याच्यामध्ये टाका. मेला तर आपल्याला कुठं होतं, जाळल्याच्या नंतर काय कल्याणला उतरणार आहे का? रास्ता असं सांगितलं, मेल्याच्या नंतर आपल्याला जायचं वरच आहे ना. तू जर का चांगली कामं केली असेल तुला वरच जायचं आहे, वाईट काम केलं असेल तर तुला वरच जायचं आहे. तर त्याच्यामुळे जर का तुला लाकडाने जाळलं किंवा मशीनने जाळलं, परंपरा बदलावी लागणार.
पण आपण ती प- पहिल्यापासून ती परंपरा पाळत आलो आहे.
जर का तुम्ही आज सरकारला प्रश्न विचारले असते, जर का तुम्ही सरकारला ताब्यात ठेवलं असतं, ही लोकसंख्या महाराष्ट्रात जी आली ती कमी आली असती किंवा ती जी आहे त्याचे ते पूर्ण मेंटेनन्स झाला असता सगळ्या गोष्टीचा, पर्यावरण आज चांगलं असतं, तर त्या गोष्टी आपण पुढे आपली परंपरा रूढी जी आहे त्या सगळ्या गोष्टी तुम्ही बोलतायत, जे श्रद्धा मानतायत ते आपण पुढे घेऊन चाललो असतो, कदाचित चाललो असतो, कारण लाकडं तेवढी असती, लोक तेवढी कमी असती. आज लोकसंख्या किती झाली, ह्या सगळ्या गोष्टीचा आपण विचार करणं तितकाच गरजेचं आहे. आणि त्याच्यामुळे ह्या गोष्टी आपण जर का समाजाच्या पॉईंट ऑफ व्ह्यू बोललो तिथं तिकडे आपण धर्माचा टॅग त्याला लावता कामा नये, मला तर एवढं कळतं. आणि काही भरपूर गोष्टी असतील, आज आपण पाहिलं असेल भरपूर गोष्टी ज्या धर्माच्या नावाखाली आपल्याला लुटलं जातं, लुटलं जातं अक्षरशः. आपल्या स्वतःला माहिती आहे की नाही अरे हे आहे का, तर आधीपासून आपल्याला सांगितलं आहे, आम्हाला नाव नाही घ्यायचं त्यांचं, कोणी सांगितलं तर सगळ्यांना माहिती आहे. ह्या आधीपासून आपल्याला सांगितलं आहेत लोकांनी, भरपूर लोकांनी की देवाला हे चालतं, देवाला ते चालतं, पण आपण कधी प्रश्न विचारला नाही की देवाला हे का चालतं. आपण ते देत राहिलो, आपण त्या गोष्टींची सवय लावत राहिलो. तर त्याच्यामुळे कसं आहे, आपण प्रश्न नाही विचारला ना आजपर्यंत, तेच आपलं चुकलं. आजपर्यंत आपण आपल्या आईवडिलांना प्रश्न नाही विचारला की हे बाबा का चालू, आजपर्यंत का चालू राहिले, आणि आजपर्यंत आपण सरकारला कधी प्रश्न नाही विचारला. त्यामुळे ते आपापली मनमानी करतायत सरकार पण, आणि आपले आईवडील पण आजपर्यंत पुढे चालत पिढी चालत चालत गेली. आपण अडाणी आहेत का? आपण धर्मासाठी आपण बोललो धर्म मानला पाहिजे, सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे, आपल्या धर्माचा आपला अभिमान असला पाहिजे, पण त्या गोष्टी तेव्हा का होत होत्या आणि त्या गोष्टी आता शक्य आहेत का, ह्या गोष्टीचा आपण तेवढा विचार केला पाहिजे. कारण जसं काळ बदलतो तशी परिस्थिती बदलते. तू आज गरीब असशील, उद्या श्रीमंत झाल्यावर तू वेगळ्या गोष्टी करशील. आज तू गरीब आहेस म्हणून वेगळ्या गोष्टी करतोस. आज तू टू व्हीलरमध्ये फिरशील, उद्या बाईक फोर व्हीलर घेतल्याच्या नंतर फोर व्हीलरमध्ये फिरशील. परिस्थिती बदलते ना, तर त्याच्यामुळे तुझी तुझ्या जीवनातली जी गोष्ट आहे ती सगळी बदलणार आहे. तर त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी, धर्म आहे ना तो आपण जपलाच पाहिजे, तो जोपासलाच पाहिजे. पण तो धर्म अजून चांगला किती होऊ शकतो, त्याला आपण चांगलं किती जोपासू शकतो आणि ते आपल्या धर्मामुळे समाजाला त्रास नाही होऊ शकत ना, ह्या सगळ्या गोष्टीचा पण तितकाच विचार करणं गरजेचं आहे. आणि तो विचार केल्यावर मग तुमच्यासारखे मराठी भैया असतात ते बोलतात आम्हाला. त्याच्यामुळे आता आता जरी कळलं तुला मला काय बोलायचं सगळ्या गोष्टी, का अजून तुझ्या मनात काय प्रश्न आहेत ना?
नाही.
असतील कदाचित, आता पुढच्या वेळेला परत येईल आणि बोलेल की नाही माझ्या मनात हा प्रश्न आहे म्हणून. तर मित्रांनो आजचा हा व्हिडिओ देखील आमचा असाच होता जसा पहिला होता. पहिल्या व्हिडिओमध्ये सोहमला भरपूर लोकांनी काय काय बोलले, पण मित्रांनो तुम्हाला सांगतो, हे आमची एक सिरीज आहे अशी की लोकांना पडलेले प्रश्न जे आहेत ते सोहम मला विचारतो. सोहम काय राजसाहेबांच्या विरोधात नाही किंवा आपल्या महाराष्ट्र सैनिकांच्या विरोधात नाही, सोहम आपलाच आहे. पण काही लोक त्याला बोलतात, सोहम त्या लोकांकडून मी तुझी माफी मागतो कारण माझ्या चॅनलवर बोलतोयस तू, तर त्याच्यामुळे सोहमच्या मनात असं काय नाही.
नाही नाही.
पण हे मराठी भैये हे राजसाहेबांच्या विरोधात जे बोलतायत त्यांना उत्तर म्हणून आम्ही हे सगळे असे प्रश्न घेतो. आणि ही सिरीज तुम्हाला कशी वाटते मला नक्की सांगा. आणि महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, सोहम मला असं वाटतं भरपूर पहिला व्हिडिओ व्हायरल झाला बऱ्यापैकी, सोहमला खूप जणांनी फोन केले, मला देखील भरपूर जण बोलले, अनोळखी होते त्यांनी फोन केले, चांगला चालला, त्यामुळे म्हटलं आपण दुसरा पार्ट देखील करूया. काय ना होईना आपल्याला जे विचार आहेत खरे ते लोकांसमोर मांडायचे आहेत, मग अशा पद्धतीने होईल तर चांगली गोष्ट आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, सोहमचं देखील चॅनल आहे, यूट्यूब चॅनल, ते सबस्क्राईब करून घ्या. सोहम सांग
अ, माझ्या चॅनलचं नाव आहे सोहम व्लॉग्स. त्याच्यावरती मी व्लॉग्सचे कॉन्टेंट बनवतो, थोडे असे अ, आपल्या मराठी भाषेत जेवढी स्प्रेड होईल त्याचं पण कॉन्टेंट बनवतो सगळं. तर आहे त्याच्यावरती पण चांगले चांगलं कॉन्टेंट तुम्हाला बघायला भेटेल.
नक्की सोहम ब्लॉग्सला तुम्ही सबस्क्राईब करा, मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकतो, गेल्या वेळेला पण टाकली होती, आणि त्याचे कंटेंट देखील बघा. सोहम खूप चांगला, म्हणजे बोलतात त्याच्या वयाच्या एक किती एकोणीस वर्ष असेल, वीस वर्ष, पण तो भरपूर मॅच्युअर आहे आणि त्याला सगळ्या गोष्टी, मी त्याला एक गोष्ट सांगितलं की असं, तर मग तो अजून एक्स्ट्रा करतो, त्यामुळे त्याला सगळ्या गोष्टी बोलतात ना की मला आधी मी तुम्ही तुम्ही त्याचा व्हिडिओ जर का पाहिला असेल तुम्हाला कळेल, पहिला तो होता शिवसैनिक, म्हणजे तो उद्धव साहेबांना किंवा बाळासाहेबांना तर काय आपण पण मानतो
हां, वीस वीस. शिवसैनिक म्हणजे मला बाळासाहेबचे विचार आवडायचे, नव्हते आवडायचे, पण नंतर आता विचार आवडायला.
जास्त, हां, पण राजसाहेबांचे विचार तेवढे नव्हते आवडत, पण मग राजसाहेबांचे विचार त्याला कळायला लागले. मी तो व्हिडिओ पण बनवला, तुम्ही पाहिला नसेल तो देखील बघा. तर तिथपासून जो सोहम माझ्यासोबत आला की लोकांनी तुम्ही प्रेम दिलं, तर त्याच्यामुळे प्रत्येक व्हिडिओमध्ये मला सोहमला घेऊन कंटेंट बनवावा लागतो. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय, हा कन्सेप्ट कसा वाटतोय नक्की सांगा. आणि मित्रांनो तुम्ही जर का आपल्या टेलिग्राम चॅनलला जोडला नसेल तर तिकडे जोडा, व्हॉट्सअप चॅनलला जोडला नसेल तिकडेही जोडा, आणि आपल्या ट्विटरला फॉलो करून घ्या मित्रांनो, डिस्क्रिप्शनमध्ये सगळ्या लिंक टाकतोय. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांना पोहोचवा. तुर्तास सांगतो मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.